जिल्ह्यामध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक अत्यंत उत्साहाने होते. गेले दहा दिवस लाखो लोक Kolhapurमध्ये गणेशाच्या दर्शनाला येत होते. आज गणरायाचं विसर्जन करत असताना या maharashtraतल्या शेतकऱ्यांच्या अडचणी, सामान्यांच्या अडचणींचं देखील विसर्जन व्हावं अशी गणरायाचरणी प्रार्थना.
गणराया गणरायाचं आज विसर्जन होत आहे आणि Kolhapurमध्ये फार उत्साह लोकांमध्ये आहे आणि या निमित्ताने जनतेमध्ये समृद्धी पसरो अशी इच्छा मी आपल्या सर्वांकडे करतोय. जय गणराया.
Kolhapurच्या गणेशोत्सवाच्या एकूण कार्यक्रमामध्ये अनंत चतुर्थीच्या मिरवणुकीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा तुकाराम माळी तरुण मंडळाच्या गणेशोत्सव मंडळाच्या या मानाच्या गणपतीपासून सुरुवात होतोय. अतिशय आनंदात उत्साहात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनंत चतुर्थीच्या निमित्तानं पूर्ण कोल्हापूर सुद्धा आज दिवसभर या सगळ्या आनंदात अतिशय उत्साहानं सहभागी होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊया. गणेश गणेश गणपती बाप्पा.